नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रिफिकेशनचं काम दाखवण्यासाठी एक अपडेट व्हिडिओ बनवतो आहे. ही एरिया आहे वडवणीपासून बीडकडे जाताना थोडासा पुढं आल्यानंतर हे बघा, हे इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे लावले गेलेले आहेत. आणि ही पटरी बघा, ह्या जातो रूट वडवणीकडे आणि हा आहे बीडकडे जाणारा रस्ता. तर वडवणी ते बीड ह्या ज्या सेक्शनमध्ये इलेक्ट्रिफिकेशनचे काम जे आहे आणि त्यासाठी जे खंबे लावतात ते खंब्याचं बघा, हे असे लावून ठेवलेले आहेत. पूर्णपणे असं कंप्लीट झालेलं नाही काम, हे फक्त हे अडकवून ठेवलेले आहेत यामध्ये बघा हे असं. पण हे जे आहे हे होणंही खूप गरजेचं आहे, कारण बीड ते वडवणी जे सेक्शन आहे त्या सेक्शनमध्ये हे चित्र नाही बघायला मिळत, कारण हे कामच तिकडे दिसतच नाही आहे. हा फक्त थोडेफार खड्डे खाणलेले आहेत ह्या प्रकारे आणि फक्त तेवढंच आहे, बाकी काही दिसत नाही आहे. तर वडवणी सेक्शन साईड बीड ते वडवणी, तर इलेक्ट्रिफिकेशनचं काम मला तर खूप समाधानकारक आणि चांगलं वाटतं आहे. पाहूयात आता हे पुढे किती काम होतं आहे. याला अजून नवीन पटरी टाकायचं राहिलेलं आहे, तर बघूयात. इंजिनचं जे ट्रायल होतं ते तर झालेलं आहे दहाच्या स्पीडने जे आहे ते. तर बघूयात आता नंतर अजून पुढे नवीन अपडेट आलेत, परत एकदा दाखवूयात. चला तर मग बाय.